वेगळे रंग आयुष्याचे भाग 12. दुसऱ्या दिवशी सकाळी. Good morning mom, मला भूक लागली आहे. ब्रेकफास्ट तयार असेल तर दे ना. आदित्य घाईतच डायनिंग टेबलवर येऊन बसत म्हणाला. गुड मॉर्निंग बेटा. हो, झालंच आहे, तू बस. डॅड आणि आजोबा येतीलच एवढ्यात. ते आले की देते. शर्वला पण बोलव. अवंतिका किचनमध्ये काम करता करता आदीसोबत बोलत होत्या. हो मॉम, आदित्य म्हणाला. सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात. शर्व पण येऊन बसतो. आज त्याच्या आवडीचं असतं सर्व. वाव मॉम, मस्त झालाय सर्व. खूपच मिस केलं मी तुझ्या हातचं जेवण. जगातील सर्व सुख एकीकडे आणि मॉमच्या हातचं जेवण एकीकडे. मस्त, शर्व म्हणाला. हो हो बस, किती तारीफ करतो. आज तुझ्या होणाऱ्या सासूच्या हातचं पण खायला मिळेल तुला, त्यासाठी थोडी तारीफ वाचवून ठेव, अवंतिका हसत म्हणाल्या. हो, नितीनरावांनी लंचला तुम्हाला आमंत्रण दिलं आहे, त्यांनी कालच सांगितलेलं, अविनाशरावांनी सांगितलं. लंचला मला नाही जमणार हं, अभयला भेटायला जायचं आहे आणि लंच पण आम्ही सोबतच करणार आहोत. नंतर जाऊ त्यांच्याकडे, शर्व म्हणाला. शर्व, नाटकं बंद कर तुझी. अभयला नंतर भेट किंवा घरी बोलाव त्याला. आता तुला अमेयाला भेटायला तिच्या घरी जायचं आहे. आदित्य याला घेऊन जा आणि याने तिथे काही नखरे केले ना तर मला सांग तू, मी बघते याला बरोबर, अवंतिका चिडून म्हणाल्या. मॉम. शर्व. हो भाई, आणि मस्त तयार हो हं. ए मॉम, आपण नाहीतर असं करूया ना, त्यांनाच सर्वांना इथे बोलावूया भाईला बघायला. भाई, तू त्यांना चहा देशील ना? आदित्य हसत म्हणाला. आद्या, मार खाशील तू आता, गप्प बस. जाऊया त्यांच्याकडे, पण मी जास्त वेळ थांबणार नाही. शार्प 11 AMला निघू, तयार रहा, असं बोलून शर्व रूममध्ये निघून गेला. इतक्या लवकर का? आदित्य विचार करत म्हणाला.
असू दे रे, तो म्हणतोय तेव्हा जा. जायला तयार झाला हेच खूप आहे, आजोबा म्हणाले. हो न, आणि आधी तू सांगितलं आहे ना शुभ्राला शर्व येणार ते, म्हणजे ती अमेयाला सांगेल तसं. आणि अमेया आणि शर्वला जरा एकांतात बोलू देशील, अवंतिकाने सांगितलं. हो मॉम, नको टेन्शन घेऊ. अमेयाला बघूनच भाईची बोलती बंद होईल, आदी हसत म्हणाला. इकडे अमेयाकडे. अगं अमू, उठ न बेटा, घड्याळ बघ, 10 वाजले सकाळचे, अजून झोपली आहे तू. आज जावई येणार आहे ना, आणि तू अजून झोपली आहे. चल आवर लवकर. नेहमीसारखे 2 तास नको लावू आवरायला. मी आणि बाबा मार्केटला जाऊन येतो, काही सामान आणायचं आहे. आणि शुभ्रा किचनमध्ये आहे, चल उठ लवकर, मी निघते आहे, नलिनी बेडवर झोपलेल्या अमूला म्हणाल्या. अमेया हो असं म्हणून परत झोपून गेली. जवळजवळ 1 तास होऊन गेला. शुभ्रा अमेयाचं आवरलं की नाही ते बघायला आली आणि अमेयाला अजून झोपलेलं पाहिलं आणि ते पाहून जोरात ओरडली, अमू, उठली नाही तू अजून? बावळट, 11 वाजतील आता, शुभ्रा ओरडली. ए दी, झोपू दे ना यार, एक तर दिवस मिळतो झोपायला फक्त. किती बिझी आहे मी सध्या, झोपायला पण मिळत नाही. आणि आज सुट्टी आहे ना, मग झोपू दे. अमू डोळे बंद करूनच बोलत होती. अगं तुला कळत नाही का, आई सांगून गेलेली ना आवर म्हणून, आणि तू झोपली इथे. ते लोक येतीलच येऊ लवकर. एक तर उठत नाहीये त्यात तू, तुझी शाही आंघोळ करशील, खूप लेट होईल ना पिल्लू. आई आली ना की ओरडेल मग तुला, तेव्हा मग माझ्याकडे नाही यायचं. चल तू माझ्यासोबत खाली, चहा देते मी मस्त तुला, लगेच झोप उडेल मग तुझी. शुभ्रा अमूला ओढतच खाली घेऊन आली. बस इथे, मी चहा आणते. आणि त्या समीरला कॉल कर, सकाळपासून 2 वेळा फोन येऊन गेला त्याचा, शुभ्रा किचनमध्ये जात अमूला सांगत होती. हं, आळस देत. दी, जीजू जेवायला येताय का? किचनमधून छान सुगंध येतोय आज. समीरला कॉल लावते. हो, आणि फक्त आदित्य नाही येत आहे तर. शुभ्राचं बोलणं मध्येच तोडत, थांब ह एक मिनिट. ह बोल रे सम्या, सकाळी सकाळी कुठं जीव द्यायला गेलाय? अमू म्हणाली.
जीव मी कशाला देऊ, तूच दे. मी तर मितू सोबत आहे मॉलमध्ये. मूव्हीचा प्लॅन आहे आमचा आज, समीर म्हणाला. हो का? मारा मजा बाबा, मला सोडून तुम्ही दोघं. शुभ्रा चहा देऊन जाते. आणि हे सांगण्यासाठी तू माझी झोप मोडत होता गाढवा, अमू म्हणाली. नाही ग सोनू, मी तर यासाठी कॉल केलेला की उद्या सबमिशन आहे, तर तुझं प्रॅक्टिकल बुक कंप्लीट करून घे, तुला आठवण द्यायला ग, समीर म्हणाला. हं, thanks, पण माझी प्रॅक्टिकल बुक तर तुझ्याकडे आहे. तोच डोर बेल वाजते. मला घ्यायला जावं लागेल आता तुझ्या घरी, अमू म्हणाली. परत डोर बेल वाजते. अमू, तेवढं डोर ओपन कर ग, मी कामात आहे थोडी. तो कुरिअरवाला असेल, त्याचा कॉल आलेला मला आता. तू तेवढं पार्सल कलेक्ट कर, शुभ्रा किचनमधून ओरडली. हो गदी, फोनवर बोलतच. कुठे ठेवलाय सांग मला, मी घेऊन येईल, अमू बोलता बोलता डोर उघडते. पण घरी तर कोणीच नाहीये, मम्मा पप्पा बाहेर गेलेत आणि आता रात्रीच येतील, समीर तिकडून म्हणाला. ओरडतच, मग गाढवा मी कधी कंप्लीट करू? ते काही नाही, तू ये परत आणि आणून दे मला. होल्ड कर एक मिनिट. बाहेर एक खूप हँडसम मुलगा मस्त आवरून उभा होता. तो डोळ्याची पापणी न लावता एकटक अमेयाकडे पाहत होता, कारण अमेया दिसतच तशी होती, एकदमच क्यूट. लांबसडक केसांच्या दोन वेण्या घातलेल्या, झोपेतून उठल्याने झोपाळू डोळे आणि चेहऱ्यावर येणारे केस, आणि नाईट ड्रेस घातलेला, तो पण रॅबिटचे प्रिंट असलेला. ओ हिरो, कुठे बघतोय? कुठं साईन करायची आहे सांग आणि दे लवकर पार्सल, अमू म्हणाली. तिचं बोलणं ऐकून तो भानावर येतो. सॉरी, तो म्हणाला. सॉरी नंतर म्हण, आधी पार्सल दे, अमू ओरडली. कसलं पार्सल? तो विचार करत म्हणाला. अहो, तुम्ही कुरिअरवाले आहात ना, मग तेच कुरिअर, अमू म्हणाली. तो स्वतःकडे पाहत मनातच म्हणतो, मी कुरिअर बॉय दिसतो हिला? ओ हॅलो, कुठं हरवलात?
अगं पण मी पण रात्रीच येणार आहे घरी. समीर कॉलवर तिकडून बोलत होता. सम्या, तू गप्प बस, मी इकडे बोलतेय. त्याच्यासमोर हात हलवत. तुम्ही कुरिअरवाले नाही आहात? अमूने विचारलं. नाही, तो म्हणाला. मग केव्हाचा काय टाइमपास लावलाय? शांत होत. सॉरी, कोण पाहिजे तुम्हाला? अमूने विचारलं. तो थोडा विचार करून बोलतो, शुभ्रा. ओ, एक मिनिट थांबा, मी बोलावते. तो काही बोलत असतो, पण काही ऐकून न घेता ती आत जाते. दी, तुला भेटायला आलाय कोणीतरी फोनवर. सम्या, तू दुपारपर्यंत जर घरी नाही आला तर तू मेला समज. इतकं तोडेल ना तुला की डॉक्टर पण जोडू शकणार नाही. बाय. अमू फोन कट करत म्हणाली. काय गं, कोण होतं? शुभ्राने अमूला विचारलं. कोणी हिरो आहे, कोण आहे काय माहिती, बघ तू. मी आवरायला जाते. मला थोडा वेळ लागेल, पण जीजू यायच्या आत आवरते. ओके, अमू म्हणाली. शुभ्रा पाहते कोण आहे ते. मी शुभ्रा, मी ओळखलं नाही तुम्हाला? तोच आदित्य तिथे येतो. अरे भाई, तू अजून इथेच उभा आहे? अगं शुभ, हा शर्वभाई आणि भाई ही शुभ्रा. आदित्य ओळख करून देतो. ओ सॉरी, मला माहिती नव्हतं. या न प्लीज आतमध्ये बसा, शुभ्रा म्हणाली. आई बाबा कुठं आहेत? आदित्यने विचारलं. ते दोघं मार्केटला गेलेत, येतीलच एवढ्यात. मी पाणी आणते तुमच्यासाठी, शुभ्रा किचनमध्ये जात म्हणाली. आदित्य आणि शर्व दोघं पाणी पितात. आम्ही थोडं लवकरच आलो ना, काही प्रॉब्लेम तर नाही ना? आदित्यने विचारलं. नाही, काय प्रॉब्लेम असणार, आई बाबा येतीलच आता, शुभ्रा स्माईल करत म्हणाली. ते डोअर ओपन केलं ती कोण होती? शर्व इतक्या वेळात पहिल्यांदाच बोलला. ती तर अमू होती. आणि बोलता बोलता शुभ्रा थांबली. व्हॉट, ती अमेया आहे? शर्वची रिॲक्शन बघण्यासारखी होती. शर्व तर अमेयाला बघून चांगला शॉक झालाय. शर्व आणि अमेयाची पहिली भेट कशी होते हे वाचण्याची उत्सुकता असेल ना तुम्हाला? तर मग वाचत रहा आणि ऐकत रहा वेगळे रंग आयुष्याचे. कथा आवडत असल्यास.